ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या कल्याण तालुक्यातील आणि हे कांबा गाव आणि या कांबा गावातील हे सुरोशे परिवार, या शिरोशे परिवाराच्या मातोश्री कैलासवासी लता तुकाराम सुरोशे आईसाहेबांचं रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी देहावसान झालं. त्यांना देवाज्ञा झाली आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. कैलासवासी लता तुकाराम शिरोसे आईसाहेबांना 4 जानेवारी 2026 रोजी देवाज्ञा झाली. खरं तर त्यांचे उत्तर कार्य शुक्रवार दिनांक 16 जानेवारी या दिवशी येत होते, परंतु याच परिवारामध्ये अजून काही दुःखद घटना घडल्यामुळे हे उत्तर कार्य पुढे करण्यात आले आणि मग आज या ठिकाणी त्याचं नियोजन आपण केलेलं आहे. आईसाहेबांच्या पश्चात आईसाहेबांचे पती अर्थात तुकाराम गणपत शिरोसे, आईसाहेबांची मुलं श्री समीर तुकाराम शिरोसे, सचिन तुकाराम शिरोसे आणि आईसाहेबांची मुलगी सुजाता ताई मते, त्याचप्रमाणे हा संपूर्ण सुरोशे परिवार, ग्रामस्थ मंडळी, आप्तेष्ट मित्र परिवार. एक 2-2.5 वर्षापूर्वी आईसाहेबांना आजार जाणवला गेला आणि त्या आजारातून बरं व्हावं म्हणून या शिरोसे परिवाराने पुरेपूर प्रयत्न केले, डॉक्टर उपचार केले, औषध उपचार केले. आईसाहेबांची मुलं असतील, सुना असतील, हा सुरोशे परिवार असेल, अतिशय चांगल्या प्रकारे आईसाहेबांची सेवा केली आणि या ठिकाणी त्या आजाराशी झुंज देत असताना आईसाहेबांचं वयाच्या 65व्या वर्षी दुःखद असं निधन झालं. अल्पशा आजार आणि निधन झालं. त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खरं तर आईसाहेबांचं देहावसान ज्या दिवशी झालं, मला तरी वाटतंय त्याच वेळेला आमचे रघुनाथ दादा शिरोसे यांनी संपर्क केला आणि मला 16 तारखेचं नियोजन सांगण्यात आलं उत्तर कार्यांचं. परंतु याच परिवारामध्ये ज्या दिवशी एक दुसरी दुःखद घटना घडली त्या दिवशी त्यांनी सांगितलं की महाराज म्हणे आपला कार्यक्रम 21 तारखेला येतोय आणि त्यांच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी आपण ही सेवा करतोय, श्रवण घडतोय आपल्याला.
भगवंताने आपल्याला हा नरदेह दिलेला आहे, मनुष्य देह दिलेला आहे. खर तर या ठिकाणी कार्य करत असताना आम्ही देवकार्य करत असतो, धर्मकार्य करत असतो, देवपूजा करत असतो. प्रत्येकाच्या बुद्धीप्रमाणे प्रत्येक जण जसं ज्याला मार्गदर्शन मिळालं, जसं ज्याला ज्ञान प्राप्त झालं, त्या पद्धतीने तो या ठिकाणी देवाची पूजा करत असतो. देवाची पूजा करत असताना पण देवाला बरंच काही अर्पण करत असतो, बरंच काही देत असतो. पूजा करत असताना अनेक उपचार त्या ठिकाणी आपण अर्पण करत असतो देवाच्या चरणी. पण खरं तर देवाला काय दिलं पाहिजे, देवाला काय अपेक्षित आहे, देवाच्या चरणी जर अर्पणच करायचं असेल तर काय अर्पण केलं पाहिजे, त्याची ओळख करून देत असताना भगवंत स्वतः म्हणतात, मयेव मन अदत्स्व मय बुद्धी निवेशयः निवेशिष्यसि मयव अतरुद्वन संशयः. भगवंत म्हणतात मला मन अर्पण करा, माझ्या ठिकाणी बुद्धी स्थिर करा. आपण जे उपचार करतोय की नाही, आपण जे देवाच्या पुढ्यात जे जे काही वाहतोय देवाला आपण पूजा करत असताना त्याच्याबरोबर ते मनही देवाला आपल्याला अर्पण करता आलं पाहिजे. मन हा मोगरा अर्पणी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. मन हे तुलसी अर्पणी ऋषिकेशी पुनरपी संस्कृती येणे नाही. मन हे शेवंती अर्पणी भगवंती, अर्पण करता आलं पाहिजे देवाला. कारण का माहितीये का, आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल करत असताना आमची कर्म जी आहेत ती इंद्रिय अधीन आहेत. इंद्रिय अधीन कर्म आहेत म्हणजे ही सृष्टी पाहण्याचं काम डोळे करतात. काय पाहायचं ते आमच्या मनावर अवलंबून आहे. सृष्टीत सगळं काही आम्हाला दिसत असतंय आमच्या दृष्टीला. तुमचं नाव सृष्टी आहे का कोणाचं? नाही ना? तिघींपैकी कोणाचं नाव सृष्टी आहे? दृष्टी आहे? बाबू बेटा तुझं नाव दृष्टी आहे का? नाही ना? मग इकडे लक्ष असू दे, हा बोलायचं नाही हा एकमेकीशी. हा, सृष्टीमध्ये पाहत असताना आमचं मन ज्या पद्धतीने सांगतंय ना त्या पद्धतीने आमची दृष्टी असते, त्या पद्धतीने आम्ही पाहत असतो. काय पाहावं हे आमच्या मनावर अवलंबून आहे. भगवंताने आम्हाला कान दिलेले आहेत, श्रवणेंद्रिय दिलेले आहेत, काय ऐकायचं हे आमच्या मनावर अवलंबून आहे. भगवंताने आम्हाला वैखरी दिलेली आहे, काय बोलायचं हे आमच्या मनावर अवलंबून आहे.
त्या मनाला ज्याची आवड असेल ना त्या पद्धतीने ते इंद्रियांकडून कर्म करून घेत असते. बरं का? मनाला ज्या पद्धतीची आवड असेल, ज्याची आवड असेल ना ते त्या इंद्रियांकडून कर्म करून घेत असते. घरामध्ये अनेक माणसं असतात, लहान मुलं असतात नाही का, तरुण असतात, वृद्ध असतात. घरामध्ये टीव्ही एकच असते, बरोबर की नाही बेटा? टीव्ही एकच असते ना घरामध्ये. तुमच्या हातात रिमोट जर मिळाला तर तुम्ही काय लावताय बरं टीव्हीला? काय पाहताय तुम्ही? कार्टून, बरोबर का? काय बेटा, काय आवडते तुम्हाला पाहायला? हातात जर तुमच्या रिमोट भेटला, टीव्ही एकच आहे, तुमच्या हातात जर रिमोट भेटला तर तुम्ही काय पाहता टीव्हीला? कार्टून. तुमच्या पप्पाच्या हातात रिमोट भेटला तर मॅच चालू असेल तर मॅच, क्रिकेट नाही का? आणि इलेक्शन पिरियड असेल तर मग ते आपलं कोणाचे किती आले ते. आजोबांच्या हातात जर रिमोट भेटला तर आजोबा बातम्या ऐकत असतात, कारण त्यांच्या चॅनलला बातम्याच लागत असतात आता. आणि तोच रिमोट जर आमच्या मायमाऊलींच्या हातात भेटला तर काय, सिरियल ना, मालिका ना. टीव्ही एकच आहे पण अनेक विचाराची माणसं आहेत, ज्याचा विचार जसा आहे ना तशी अपेक्षा असते टीव्ही मध्ये पाहण्याची, त्या पद्धतीने ते टीव्ही मध्ये पाहत असतात. तसं आमच्या मनाला आवड ज्या पद्धतीने आहे ना त्या पद्धतीने आमचं मन जगाकडे पाहत असतंय, ऐकत असतंय, बोलत असतंय. मौलिक गती जी आहे ती आपल्या कर्मावर अवलंबून आहे. गती कर्मावर अवलंबून आहे. आम्ही मुक्त व्हावं की आम्ही बद्ध व्हावं हे कशावर अवलंबून आहे? आमच्या राहण्यावर, आमच्या जगण्यावर, आमच्या वागण्यावर अवलंबून आहे. आम्ही मुक्त असावं की बद्ध असावं, आम्ही कशा पद्धतीने असावं, आम्ही कशा पद्धतीने राहावं हे आमच्या जगण्या वागण्यावर अवलंबून आहे. बरं का? आज प्रत्येकाला मनापासून वाटतंय की मला चांगली गती मिळायला पाहिजे, उत्तम गती मिळायला पाहिजे. कोणी कितीही अज्ञानी असला, कसाही जरी असला तरी अधोगतीसाठी कोणीही प्रयत्न करत नाही. बरोबर आहे की नाही? आपल्याला समजेल अशा भाषेत सांगतोय, दुःख मिळावं, दुःख प्राप्त व्हावं म्हणून प्रयत्न करताय का तुम्ही?
दुःखासाठी आणि ते दुःख प्राप्त व्हावं म्हणून देवाला प्रार्थना करताय का तुम्ही? तुम्ही उपवास करताय, नवस करताय, व्रत वैकल्य करताय दुःख प्राप्त व्हावं म्हणून. प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. आम्ही उत्तम गती प्राप्त व्हावी, सद्गती प्राप्त व्हावी, आम्ही मुक्त व्हावोत म्हणून आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. अपेक्षा ती आहे प्रत्येकाला, प्रत्येकाला अपेक्षा ती आहे. मग ही गती जी आहे ना, ती गती गुणांवर अवलंबून आहे. हे सगळं गुणापासी गती. आमच्या जगण्या वागण्यावर गती अवलंबून आहे ना, आमच्या जगण्या वागण्यावर, आमच्या कर्मावर गती अवलंबून आहे. तुम्ही किती भारीतली अगरबत्ती दाखवताय देवाला ना, याच्यावर तुमची गती अवलंबून नाही बरं का. तुम्ही पाम तेलाचा दिवा लावताय की तुपाचा दिवा लावताय याच्यावर तुमची गती अवलंबून नाही आहे. तो दिवा लावताना तुमचं मन काय करतंय ना, ते दीप प्रज्वलन करत असताना तुमचं मन काय करतंय ना, ती अगरबत्ती देवाला दाखवत असताना तुमचं मन काय करतंय ना, कुठे असतंय ना, याच्यावर गती अवलंबून आहे. तुम्ही किती सागर संगीत पूजा करताय, त्या पूजे करत असताना किती मोठा पुरोहित आणलेला आहे, काय किती मोठ मोठी फळं, किती मोठ मोठे हार आणलेले आहेत. या सगळ्यांपेक्षा तुम्ही पूजा करत असताना तुमचं मन त्या पूजेत आहे का? तुम्ही मनापासून करताय, अंतःकरणापासून करताय की वरचीवर त्या ठिकाणी नुसतं करायचं म्हणून करताय, बसायचं म्हणून बसलेले आहात? याच्यावर आमची गती अवलंबून आहे, याच्यावर आमचे विचार अवलंबून आहेत. हे सकळ गुणापासी गती आणि ती सद्गती प्राप्त व्हावी, चांगली गती प्राप्त व्हावी, उत्तम गती प्राप्त व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो बरं का. प्रवाहाबरोबर वाहत जाणं अतिशय सोपं आहे, प्रवाहाबरोबर वाहत जाणं अतिशय सोपं आहे. एखाद्या वेळी जर एखाद्या नदीला पूर आला असेल आणि प्रवाहाबरोबर जायचं असेल तर काय नाही, फक्त अंग टाकावं आणि अंग सोडून द्यावं, अंग सोडून द्यावं. प्रवाहाबरोबर वाहत जाणाऱ्याला हातपाय हलवायची गरज लागत नाही, काही प्रयत्न करायची गरज लागत नाही. त्याने अंग सोडून दिलं की तो आपोआप प्रवाहाबरोबर वाहत जातो. पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर आम्हाला प्रवास करायचा आहे ना, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर आम्हाला पोहत जायचं आहे ना, तर त्यासाठी आम्हाला हातपाय हलवावेच लागणार आहेत, त्यासाठी आम्हाला प्रयत्न करावाच लागणार आहे, प्रयत्न करावा लागणार आहे. मौलीच्या युगामध्ये आपण कार्य करतो, या युगाचं नाव आहे कलियुग.
आणि या कलियुगातील माणसाचं आचरण बऱ्याच ठिकाणी वर्णन केलेलं आहे. कशा पद्धतीने माणूस वागणार आहे, कशा पद्धतीने माणूस जगणार आहे, काय करणार आहे, कसा वागणार आहे, कसा जगणार आहे, बऱ्याच ठिकाणी त्याचं वर्णन केलेलं आहे. अनितीने वागणार, अनितीने जगणार, देवाच्या कृपेने जे प्राप्त होतंय त्यात कमी आनंद असणार, पण इकडून तिकडून लुबाडून घेणार त्यात जास्त आनंद असणार त्याला. अगदी सोपं सांगू का, एखाद्या अधिकाऱ्याला लाखभर पगार असेल ना, ते लाखभर टेबलावरून घेताना त्याला जेवढा आनंद होत नाही ना, तेवढा 500 रुपये टेबला खालून घेताना आनंद होत असतो त्याला. अधर्माने वागणार, अनितीने वागणार, अनितीने जगणार. कली काय म्हटलेलं आहे माहिती आहे? परश्री रत आणि परद्रव्य हारक हे माझे भाऊ आहेत. माणूस सुखी का नाही बरं? माणूस समाधानी का नाही बरं? आम्ही सुखासाठीच प्रयत्न करतोय ना, आम्ही समाधानासाठीच प्रयत्न करतोय ना, का मिळत नाही? आमच्या दृष्टीने असलेली सुखाची व्याख्या जी आहे ना, ती व्याख्या वेगळ्या प्रकारची आहे. सुखाची व्याख्या बरंच काही असलं, सगळं काही धन दौलत प्रॉपर्टी संपत्ती मोठं सगळं काही असलं, बगला माड्या गाड्या जाऊन बघा जरा जावे त्यांच्या वंशा मग कळी, सुखी आहेत का? सुखाची व्याख्या संतांनी अतिशय सोपी सांगितलेली आहे. भगवंताच्या कृपेने तुम्हाला जे प्राप्त झालंय त्यात समाधान माना, याला सुख म्हणतात. देवाच्या कृपेने जे प्राप्त झालंय त्यात समाधान माना ना, समाधान मानणं याला सुख म्हणतात. तो सुखी आहे. आमचं जगणं वागणं जे आहे ना, आशेने मनुष्य जगतोय, आशेने. आज ना उद्या ते मला मिळेल, आज ना उद्या ते मिळेल. बरं, एखाद्या गोष्टीची अपेक्षा करावी माणसाने, ती गोष्ट त्याला प्राप्त झाल्यावर तो गप्प बसतो का? गप्प बसतो. एखाद्या वस्तूची, एखाद्या गोष्टीची जर त्याने अपेक्षा केली आणि ती जर त्याला प्राप्त झाली तर गप्प बसतोय तो? लगेच दुसरी आशा निर्माण होत असते, लगेच दुसरी अपेक्षा निर्माण होत असते त्याच्याकडे. बरं का? बकासारखे संन्यासी ते माझे मित्र आहेत. कली म्हणतोय, साधूचा वेश करणार, साधूचा ड्रेस करणार, साधू सारखा सगळा हावभाव करणार वरून, पण आतून मात्र पूर्ण विषयांनी, विकारांनी, वासनेने पोखरलेला असेल त्याला. मित्र आहेत म्हणे माझे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला कृताचं कार्य संपलं, त्रेताचं कार्य संपलं, द्वापाराचं कार्य संपलं, त्यावेळेला द्वापाराचं कार्य संपत असताना जेव्हा या ठिकाणी त्या कलियुगाला पाठवायचं ना, त्यावेळेला अनेक शास्त्रांमध्ये पुराणांमध्ये असा उल्लेख आलेला आहे की या ठिकाणी कली येण्यासाठी घाबरतोय. काय म्हणतोय तो? मी सर्वत्र जाईन, सगळ्या देशांमध्ये जाईन, सगळ्या जगामध्ये जाईन, पण भारत देशामध्ये जायला, भरतखंडामध्ये जायला मला भीती वाटते. त्याला कारण काय? भरतखंडी पुण्य बहुत, भरतखंडी पुण्य बहुत. का? या हिंदुस्थानची संस्कृती एवढी श्रेष्ठ आहे, या भारत देशाची संस्कृती एवढी श्रेष्ठ आहे की आजही त्या ठिकाणी परश्री माता भगिनी आईला आई आणि ताईला ताई म्हणूनच नमस्कार केला जातो. कुठेतरी पापाची भीती आहे, देवाची भीती आहे, कर्माची भीती आहे आज आमच्या अंतःकरणामध्ये. या ठिकाणी आम्हाला शिकण्यासारखं खूप काही आहे. आमच्या जीवनाची वाटचाल आम्ही कशी करावी, आमचा जीवनाचा आनंद आम्ही कसा घ्यावा, आमचं आयुष्य कसं असावं. एक पत्नी एक बाणी एक वचनी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. प्रभू रामचंद्रांनी या भूमीमध्ये कार्य केलेलं आहे, भगवान श्रीकृष्णांनी कार्य केलेलं आहे या भूमीमध्ये. अनेक साधू पुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा हिंदुस्थान आहे. आणि म्हणून पुण्य पावन असं असल्यामुळे कली म्हणतोय, भरतखंडी पुण्य बहुत तेथे जाता मारती लोक. कोण मला जवळ करणार नाही, कोण माझा स्वीकार करणार नाही. कारण आजही माझ्या माता भगिनी पहाटे उठतायत, घर झाडून काढतायत, अंगणा झाडून काढतायत. जर सारवण द्यायचं असेल तर सारवण देतायत त्या अंगणामध्ये. आणि सकाळी सकाळी आमच्या घराच्या पुढे एक छानशी रांगोळी पाहायला मिळते. सगळं आवरल्यावर मग त्या ठिकाणी तुळशीवर पाणी टाकलं जातंय, तुळशीला अगरबत्ती दाखवली जाते, देवाला दिवा लावला जातोय, त्या ठिकाणी देवाच्या पुढे दीप प्रज्वलन केलं जातंय. सगळे घरातले हात जोडून देवाला प्रार्थना करत असतात. हे संस्कार आणि ही संस्कृती आम्हाला या भारत देशामध्ये पाहायला मिळते. म्हणून तर कली म्हणतोय की तेथे जाता मारती लोक. आम्ही स्वतःहून त्याला बोलावून घेतोय, आम्ही स्वतःहून त्याला आमंत्रित करतोय, आम्ही स्वतःहून त्याचं आचरण आमच्याकडे कसं येईल त्यासाठी प्रयत्न करतोय आणि आमचं जीवन बर्बाद करून घेतोय, आमचं आयुष्य बर्बाद करून घेतोय. आम्हालाच कळत नाही आम्ही काय करतोय. अरे हा नरदेह भगवंताने आम्हाला कशासाठी दिलेला आहे? मनुष्यदेह भगवंताने कशासाठी दिलेला आहे आम्हाला? कधीतरी माणसाने विचार करावा ना.
अल्प काळामध्ये आम्हाला आमचं जीवनाचं सार्थक करून घ्यायचं आहे. अल्प काळामध्ये सत्ययुगाला युगाला आयुष्य होतं. सत्ययुगाला 17,28,000 वर्ष आयुष्य कोणाला होतं? सत्ययुगाला 17,28,000 वर्ष आयुष्य सत्ययुगाला. लाखभर वर्ष माणसं जिवंत राहायची त्यावेळेला, माणसांना आयुष्य होतं लाखभर वर्ष. म्हणून तर हजारो वर्ष तपश्चर्या करणारे ऋषीमुनी आपण ऐकतोय की नाही? हजारो वर्ष तपश्चर्या करणारे ऋषीमुनी आपण ऐकतोय. त्रेतायुगामध्ये 50% पाप आलं म्हणून 50% आयुष्य कमी करून टाकलं त्याचं. 12,96,000 वर्ष आयुष्य त्रेतायुगाला दिलं. माणसाचंही आयुष्य काही एक शून्याने कमी करून टाकलं, 10,000वर आलं. द्वापार युगाला 50% पाप आणि 50% पुण्य असल्यामुळे तिथेही 50% आयुष्य त्याचं कमी केलं. 8,64,000 वर्ष द्वापार युगाचं आयुष्य, आणि त्यावेळेला माणसाला आयुष्य दिलं 1,000 वर्ष. कलियुगाला 4,32,000 वर्ष आयुष्य दिलेलं आहे कलियुगाचं. माणसाला आयुष्य किती आहे बरं आता? शास्त्रात 100 वर्ष सांगितलेलं आहे. मिळतंय का? मिळतंय. 65व्या वर्षी आमच्या आईसाहेबांनी जगाचा निरोप घेतला. अल्पशा आजाराने त्यांचं देहांत झालं, देहावसान झालं. प्रत्येकाला आयुष्य वेगवेगळं दिलेलं आहे. फक्त एवढं स्मरणात ठेवायचंय, जन्म झालेला आहे, मृत्यू 100% सत्य आहे, जावंच लागणार आहे, जावंच लागणार आहे. आमच्या आयुष्यामध्ये अनेक घडामोडी होत असतात, त्यापैकी कितींच्या व्यवस्था आम्ही करतोय, कितींच्या व्यवस्था केल्या जातात हे आम्हाला माहिती नाहीये. पण शेवटची व्यवस्था प्रत्येकाची ही गावा मिळून एकत्र केलेली असते. तिचं नाव आहे स्मशानभूमी. तिचं नाव आहे स्मशानभूमी. गरीब असला तरी तिथेच, श्रीमंत असला तरी तिथेच, गोरा असला, काळा असला, सुशिक्षित असला, अशिक्षित असला, ज्ञानी असला, अज्ञानी असला. मला माहिती आहे तुमच्या कांबा गावामध्ये आमदार नाहीये, पण उद्या एखादा झाला तरी तोही तिथेच, आणि त्याचा झेंडा मिरवणारा कार्यकर्ता गावातला तिथेच. आम्ही काय स्मरणात ठेवायचं आहे? मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, ज्याप्रमाणे आम्ही मंदिरात जाताना नम्रतेने जातो की नाही, काही मंदिरांची रचनाच अशी माऊली केलेली आहे. पूर्वीची जी मंदिर आहेत ना, त्यांच्या गाभाऱ्यात जाताना जो मेन गेट आहे ना, मेन द्वार आहे ना, तो द्वार अगदी ठेंगणा असतो बघा. वाकल्याशिवाय, नम्र झाल्याशिवाय तुम्हाला त्या गाभाऱ्यात जाताच येत नाही, देवाचं दर्शनच घेता येत नाही. नम्रतेशिवाय देवाचं दर्शन नाही.
नम्र झाले भूता तेने कोंडिले अनंता. नम्रता हा परमार्थातला पहिला अलंकार आहे आणि अलंकार तो शोभून दिसतोय. तुमच्याकडचं ज्ञानही तेव्हाच शोभून दिसतंय जेव्हा तुमच्याकडे नम्रता असेल. विद्या विनयेने शोभते. विनयता असेल तर विद्या शोभते, नम्रता असेल तर ज्ञान शोभतय. आणि म्हणून ज्याप्रमाणे आम्ही मंदिरात जाताना वाकून नम्र होऊन जात असतो, तिथे पाया पडत असतो, त्या द्वाराच्या पाया पडत असतो, त्या उंबरठ्याचा स्पर्श करत असतो, त्या ठिकाणी स्मशानात गेल्यानंतर कमीत कमी एवढं तरी स्मरणात ठेवा की एक दिवस मला या ठिकाणी यायचं आहे, एक दिवस मला या ठिकाणी यायचं. चुकणार नाही. चुकवण्याचा प्रयत्न केला तरी चुकणार नाही. मृत्यूच्या पुढे काही चालत नाही, यमाच्या पुढे काही चालत नाही, पर्याय नाही, पर्याय नाही. बदली माणूस चालत नाही, ज्याला आलं त्याला जावं लागतंय. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुमको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पे रखने से पहले तुमको कांटों से चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जावंच लागेल दादा, प्रत्येकाला जावंच लागेल. मृत्यूला घाबरू नका, आठवण ठेवा. संत घाबरले नाहीत मृत्यूला, माय माऊली, बरं का? आठवण ठेवली, एक दिवस जायचं आहे. सांगू का, जो आठवण ठेवून जीवनाचा प्रवास करतोय ना, एक दिवस जायचा आहे याची आठवण ठेवून जीवनाचा प्रवास करतोय ना, त्याचा प्रवास सुरक्षित आणि सुरळीत होत असतो, जेणेकरून तरी त्याचा वाकडा पाऊल पडत नाही. मला एक दिवस जायचं आहे, शेवट आहे या देहाला. प्राण्या पक्ष्यांचा आणि आमचा विचार केला तर आता बघा, त्या रोडमध्ये येता येता एक कुत्रं पुढच्या गाडीने उडवलेलं होतं. कुत्रं, त्याच्या आजूबाजूच्या आतापर्यंत 100 गाड्या गेल्या असतील, आजूबाजूने 100 गाड्या गेल्या असतील आतापर्यंत. काय आहे ते? कुठला प्राणी आहे तो? कुत्रा आहे. माणूस असता तर एकांतात बसा ना, कधीतरी विचार करा ना. कुत्र मेलं, ओरबडीत नेतय त्याला, ओढत नेतात त्याला. एखादा बैल गेला, म्हैस गेली, एखादा दुसरा एखादा प्राणी कुठला गेला, कसे कसे नेतात बघा ना. असो, गावामध्ये एक असा माणूस होता माऊली, कधी कोणाच्या सुखात नाही, कधी कोणाच्या दुखात नाही, कोणाकडे येणं नाही जाणं नाही. चांगलं तर आयुष्यात कधी केलंच नाही, पण वाईट केल्याशिवाय कधी गप्प बसला नाही. गावातल्या कोणाच्याही मुलीचं किंवा मुलाचं लग्न जमवायच्या भानगडीत कधी पडला नाही, पण कुठे जर प्रयत्न करून.